नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती होती नाशिक येथे कांद्याची आवक आली होती 2995 क्विंटलचे. तर किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 1500 रुपये व सर्वसाधारण दर होता 1250 रुपये. आता बघूया आपण दुसरी बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे कांद्याची आवक आली होती 14,000 क्विंटलची. तर किमान दर होता 300 रुपये, कमाल दर होता 1391 रुपये व सर्वसाधारण दर होता 1150 रुपये. पुढली बाजार समिती आहे पुणे येथे लोकल कांद्याची आवक आली होती 11,075 क्विंटलची. तर किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 1600 रुपये व सर्वसाधारण दर होता 1050 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो देवळा येथे लाल कांद्याची आवक आली होती 3500 क्विंटलची. तर किमान दर होता 150 रुपये, कमाल दर होता 1250 रुपये व सर्वसाधारण दर होता 1175 रुपये. तर पुढली बाजार समिती आहे मित्रांनो दिंडोरी वणी येथे लाल कांद्याची आवक आली होती 6163 क्विंटलची. तर किमान दर होता 900 रुपये, कमाल दर होता 1602 रुपये व सर्वसाधारण दर होता 1221 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो यावला येथे लाल कांद्याची आवक आली होती 1908 क्विंटलची. तर किमान दर होता 460 रुपये, कमाल दर होता 750 रुपये व सर्वसाधारण दर होता 610 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो पिंपळगाव सायखेडा येथे लाल कांद्याची आवक आली होती 6740 क्विंटलची. तर किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 1232 रुपये व सर्वसाधारण दर होता 1050 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो मनमाड येथे लाल कांद्याची आवक आली होती 2500 क्विंटलची. तर किमान दर होता 300 रुपये, कमाल दर होता 1339 रुपये व सर्वसाधारण दर होता 1050 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो चांदवड येथे लाल कांद्याची आवक आली होती 5000 क्विंटलचे. किमान दर होता 600 रुपये, कमाल दर होता 1360 रुपये व सर्वसाधारण दर होता 1200 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो संगमनेर येथे लाल कांद्याची आवक आली होती 5663 क्विंटलची. किमान दर होता 200 रुपये, कमाल दर होता 1763 रुपये व सर्वसाधारण दर होता 992 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे कळवण येथे लाल कांद्याची आवक आली होती 4200 क्विंटलची. किमान दर होता 450 रुपये, कमाल दर होता 1375 रुपये व सर्वसाधारण दर होता 900 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो मालेगाव मुसंगी येथे लाल कांद्याची आवक आली होती 11,000 क्विंटलची. तर किमान दर होता 600 रुपये, कमाल दर होता 1270 रुपये व सर्वसाधारण दर होता 1125 रुपये. आता बघूया आपण पुढली बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याची आवक आली होती 11,000 क्विंटलची. किमान दर होता 550 रुपये, कमाल दर होता 1341 रुपये व सर्वसाधारण दर होता 1200 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे लासलगाव येथे लाल कांद्याची आवक आली होती 8942 क्विंटलची. किमान दर होता 700 रुपये, कमाल दर होता 1500 रुपये व सर्वसाधारण दर होता 1230 रुपये. पुढली बाजार समिती आहे मित्रांनो येवला अंदरसूल येथे लाल कांद्याची आवक आली होती 6000 क्विंटलची. किमान दर होता 300 रुपये, कमाल दर होता 1353 रुपये व सर्वसाधारण दर होता 1200 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो सोलापूर येथे लाल कांद्याची आवक आली होती 40,722 क्विंटलची. किमान दर होता 100 रुपये, कमाल दर होता 2000 रुपये व सर्वसाधारण दर होता 1100 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो कोल्हापूर येथे कांद्याची आवक आली होती 3803 क्विंटलची. किमान दर होता 400 रुपये, कमाल दर होता 1600 रुपये व सर्वसाधारण दर होता 1000 रुपये.